छापा कारवाईवेळी महिला पोलीस अधिकाऱ्यांसह पोलिसांवर हल्ला करून आणि पोलिसांचं पिस्तूल घेऊन मटका बुकी सलीम मुल्ला फरारी झाला होता. त्याच्यासह त्याचा भाऊ फिरोज मुल्ला, अभिजीत येडगे यांना मिरज रोडवरील निलजी फाटा इथल्या एका शेतातील शेडमध्ये छापा टाकून आज दुपारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली. त्याच्यासह टोळीतील चाळीस जणांवर मोकाची कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंत अटक केलेल्या अठ्ठावीस जणांसह या तिघांनाही सोमवारी पुणे इथल्या मोका न्यायालयात हजर केलं जाईल.
परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक ऐश्वर्या शर्मा आणि त्यांच्या पथकानं आठ एप्रिलच्या रात्री Kolhapur आतील यादवनगर इथल्या सलीम मुल्लाच्या मटकाबुक्कीवर छापा टाकला होता. त्यावेळी सलीम मुल्ला आणि त्याच्या सहकार्यांनी शर्मा यांचा अंगरक्षक निरंजन पाटील यांच्याकडील पिस्तूल काढून घेऊन ते पोलिसांवर रोखलं होतं. तसंच पोलिसांवर हल्ला चढवला होता. या प्रकरणी सलीमची पत्नी माजी उपमहापौर शमा मुल्लासह पंचवीस जणांना अटक करण्यात आली होती. सलीम मुल्ला, पत्नी शमा मुल्ला आणि त्यांच्या टोळीतील चाळीस जणांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र हल्ल्याची घटना घडल्यापासून सलीम मुल्ला साथीदारांसह फरारी झाला होता. तो जयसिंगपूर मिरज रोडवरील निलजी फाटा इथल्या नायकवडी मोहल्ला वस्तीतील तहसीलदार यांच्या शेतामधील शेडमध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी उपनिरीक्षक दादाराजे पवार यांच्या पथकाला त्या ठिकाणी छापा टाकण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलिसांनी आज दुपारी छापा टाकून सलीम मुल्ला, त्याचा भाऊ फिरोज मुल्ला आणि अभिजीत येडगे या तिघांना अटक केली. यापूर्वी अटक केलेल्या पंचवीस जणांसह या तिघांनाही सोमवारी पुणे इथल्या मोका न्यायालयात हजर करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी दिली. सलीम मुल्लाच्या फरारी झालेल्या अन्य साथीदारांचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल, असं सावंत यांनी सांगितलं.